मराठा समाजाच्या पाठीशी आहेत, परंतु शेवटी तुम्ही तुमच्या पोटातले विचार तोंडावर आणलेच म्हणायचे.
शेवटी का होईना पण पोटातलं ओठांवर आलंच. अजित पवारांनी म्हटलंय की जर मराठा समाजाने अप्रत्यक्षरित्या बरं का, मराठा समाजाने जर कायदा आणि सुव्यवस्था हातात घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असा अप्रत्यक्षपणे इशारा अजित पवारांनी मनोज जरांगेंचं नाव न घेता मनोज जरांगे आणि मराठा समाजाला दिला. आता पोटातलं ओठांवर आलं शेवटी असं म्हणत जरांगेंनी अजित पवारांना डिवचलं. तुला काय करायचंय ते कर, आम्ही मराठे आहोत, आम्हीही तुला दाखवून देऊ, अशा एकेरी भाषेतच मनोज जरांगे पाटलांनी अजित पवारांचा समाचार घेतला. आता पहिल्यांदाच अजित पवार टार्गेटवर आले. देवेंद्र फडणवीस बोलायचे गप्प झाले, छगन भुजबळ बोलायचे गप्प झाले, पण आता जो टार्गेटवर आलेले आहेत ते आहेत अजित पवार. अजित पवारांना कशा पद्धतीने जरांगेंनी उत्तर दिलंय आणि अजित पवार अगोदर काय म्हटले होते ते ऐका आणि मग जरांगेंचं प्रतिउत्तर ऐका आणि त्यानंतर काय, आपण तर पब्लिक आहोत, आपलंही मत खाली कमेंट सेक्शनला व्यक्त करा.
त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या, कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही. परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबईमध्ये येण्याची भाषा करतायत. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या.
तुम्ही पहिल्यापासून मराठ्यांच्याच मुळावर उठले, आम्हाला हे बोलायचं नव्हतं, तुम्ही मौन धरलं होतं. आम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही मराठा समाजाच्या पाठीशी आहेत, परंतु शेवटी तुम्ही तुमच्या पोटातले विचार तोंडावर आणलेच म्हणायचे. पहिल्यापासून तुम्ही मराठ्याच्या विरोधातच काम केलं, 10-5 जण जवळ ठेवले फक्त आणि बाकीच्या करोडोच्या संख्येनं मराठ्यांचं तुम्ही वाटोळं केलं. ठीक आहे, बघू तुमचा पण पुरा होतोय का, मराठ्यावर तुम्ही कारवाई तर करा.